तिकिटासाठी आले होते पण पराभूत झाले. पाच जण आता पुन्हा पवारांना सोडतील का? ते पाच कोण पाहूयात. निवडणुकीच्या काळात शरद पवार गटाला आलेली भरती आणि आता ओहोटीमध्ये रूपांतरित होताना दिसते. लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या दहा जागांपैकी तब्बल आठ जागा निवडून आणत शरद पवारांनी कमाल करून दाखवली. जिकडे जिकडे म्हातारा फिरतंय तिकडे तिकडे चांगभलं होतंय ही टॅगलाईन वापरून शरद पवारांचं वारं आता संपूर्ण राज्यात घोंगावत असल्याचं वातावरण तयार करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे शरद पवार गटाची उमेदवारी मिळवून आपली आमदारकी फिक्स करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. थोडक्यात काही सीट गेल्या, थोडक्यात देवदत्त निकम, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. शरद पवारांच्या घराबाहेर पक्षप्रवेश करून घेणाऱ्यांची अक्षरशः रीग लागलेली दिसायची. अनेक मोठ्या नेत्यांनी महायुतीतून शरद पवारांच्या गटात उडी मारली, परंतु प्रत्यक्षात शरद पवारांना विधानसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही. महाविकास आघाडीत लढवलेल्या सत्याऐंशी जागांपैकी त्यांना केवळ दहा जागा जिंकता आल्या. आयत्या वेळी शरद पवार गटात आलेल्या सर्वांचाच अगदी दारुण पराभव झाला. आता हेच नेते पुन्हा एकदा माघारी जाण्याची तयारी करतात. अनेकांनी महायुतीच्या नेत्यांशी संपर्क साधल्याच्या चर्चा आहेत. हे नेते नेमकी कोण आहेत याचीच माहिती जाणून घेऊयात. पहिलं नाव येतं हर्षवर्धन पाटलांचं. इंदापूर विधानसभा निवडणुकीत भाजपातून शरद पवार गटात आलेल्या हर्षवर्धन पाटील यांचा एकोणवीस हजार मतांनी पराभव झाला. इंदापूरची जागा अजित पवार गटाकडे गेल्यानं हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून दत्ता भरणे यांच्या विरुद्ध शड्डू ठोकला होता, परंतु सलग तीनदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भाजपशी जवळीक साधण्याच्या तयारीत आहेत. सहकार क्षेत्रातील आपलं स्थान कायम राखण्यासाठी ते महायुतीमध्ये सहभागी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. पवारांना सोडू शकतं असं दुसरं नाव म्हणजे समरजित सिंह घाटगे. कोल्हापूरच्या राजकारणाची पंढरी समजल्या जाणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघातून यंदा हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध शरद पवार गटाकडून समरजित सिंह घाटगे हे रिंगणात होते, परंतु या निवडणुकीत त्यांचा साडे अकरा हजार मतांनी पराभव झाला आणि या पराभवामुळे घाटगे यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधल्याची आता चर्चा होते. घाटगे यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीतही अपक्ष निवडणूक लढवली होती, परंतु तेव्हाही त्यांचा पराभव झाला होता. सलगच्या पराभवामुळे आता ते पुन्हा एकदा भाजपच्या गळाला लागण्याची शक्यता वर्तविण्यात येते. तिसरं नाव म्हणजे राजेंद्र शिंगणे. जिल्हा बँकेतलं आपलं राजकारण वाचवण्यासाठी आपण अजित पवार गटात गेल्याचं सांगणारे राजेंद्र शिंगणे यांची ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात प्रवेश करत त्यांनी तुतारी हाती घेतली होती, परंतु अजित पवार गटाच्या मनोज कायंदे यांनी त्यांचा पाच हजार मतांनी पराभव करत त्यांना अडचणीत आणलं. आता शिंगणे पुन्हा अजित पवार गटाच्या वाटेवर असले तरी त्यांना पुन्हा पक्षात नो एंट्री असल्याचे संकेत अजित पवार गटाकडून देण्यात आलेत आणि त्यामुळे आता राजेंद्र शिंगणे पुढे काय करणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.
पवारांना सोडू शकतात असं पुढचं नाव राजेश टोपे. जालना जिल्ह्यातील घनसांगवी विधानसभा मतदारसंघात यंदा राजेश टोपे यांचं वर्चस्व खोडून काढण्यात आलं. महायुतीच्या हिकमत उधान यांनी टोपे यांचा दारुण पराभव केला. गेल्या पंचवीस वर्षांपासूनची टोपेंची सद्दी एका झटक्यात मोडून काढण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेल्या टोपेंचा पराभव हा धक्कादायक मानला जातोय. आता ते देखील शरद पवारांची साथ सोडून अजित पवार गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येते. पवारांना सोडू शकतं असं पुढचं नाव म्हणजे ज्योती मेटे. दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेंनी विधानसभेच्या तोंडावर शरद पवार गटाशी जवळीक साधली. बीड विधानसभा निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा होती, परंतु त्यावेळी शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नव्हती. तरी देखील त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. ते आता पूर्ण वेळ शिवसंग्राम संघटनेचं काम करणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. अशी काही ही महत्वाची पाच मातब्बर नेती होती जे येत्या काळामध्ये पवारांना सोडण्याच्या दिशेने वाटचाल करू शकतात. बरं, यामध्ये आता जे पवारांसोबत राहिलेत म्हणजे जयंत पाटील असतील, प्राजक्त तनपुरे असतील, अमोल कोल्हे असतील, हे नेते सुद्धा येत्या काळामध्ये काही वेगळा विचार करतायत का हे पाहण्यासारखं असणार आहे. त्यामध्ये नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांचा सुद्धा समावेश आहे. निलेश लंकेंनी याआधी अजित पवारांसोबत जुळवून घेतलं होतं, परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतून तिकीट मिळणार नाही या गोष्टीच्या तत्वावरती त्यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे येण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवारांनी त्यांच्यावरती उमेदवारीचा डाव लावला. परंतु आता पुन्हा एकदा झालेला पराभव, बदललेली राजकीय समीकरणं ह्या सगळ्या गोष्टी सांगतात की पुढे जाऊन हे नेते मंडळी सुद्धा पक्ष किंवा पवारांना सोडण्याचा विचार करू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जो वारं विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तुतारीचं होतं ते ओसरलं, ती पवारांच्या क्रेजमुळे ओसरलं किंवा पवारांची क्रेज दिसत होती पण आतून नव्हती, असं काहीसं घडलं की ईव्हीएममुळे? कमेंट करा. जय महाराष्ट्र.